हॅलो नमस्कार, माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आत्ता मी बटाटवडे बनवणार आहे, तर त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जे बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करून ऑलवरती टिक करा, म्हणजे माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ येतील त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि तुम्ही माझी रेसिपी बघू शकाल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. कुकरमध्ये मी चार बटाटे घालून त्यामध्ये पाणी घालून घेतलं आणि चार ते पाच शिट्ट्या देऊन घेते. आपल्याला बटाट्यांना चांगलं असं उकडून घ्यायचं आहे. तर बटाटे उकडेपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. चार ते पाच हिरव्या मिरच्या घालून घेते, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घालून हे मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. तर आपले बटाटे उकडून झालेत आणि मी ते अगोदरच थंड करण्यासाठी प्लेटमध्ये काढून ठेवले होते. तर आपण यांची सालं काढून घ्यायची आहेत सर्व बटाट्यांची. तर या पद्धतीने सर्व साल काढून घ्यायची आहेत आणि बटाट्यांना चाकूच्या किंवा सुरीच्या साहाय्याने बारीक कट करून घ्यायचं आहे. तर गॅसवरती पॅन ठेवून त्यावरती तेल घालून घेते. आपलं तेल थोडंसं असं नॉर्मल गरम झालं की त्यामध्ये जिरे घालायचे आहे. जिरे चांगले असे फुलले की आपला जो मसाला मिक्सरमधून काढला आहे लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचा तो घालून घ्यायचा आहे. हळदी घालायची अर्धा चमचा आणि आपण जे बटाटे उकडून घेतले त्यांना मी कट करून घेतले सोलून, तर ते त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर हे बटाटे मिक्स करून घ्यायचे आहे मसाल्यामध्ये सर्व. तर गॅस स्लो ठेवायचा, आपल्याला ही चटणी जास्त गरम करायची नाही आहे. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे मसाले आणि मीठ बटाट्यांना. तर आपल्याला हे मसाले लागेपर्यंत बटाटे मिक्स करून घ्यायचे आहेत सर्व बाजूने आणि गॅस स्लो ठेवायचा आहे. आपल्याला ही चटणी जास्त गरम करायची नाही आहे. तर वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि ती मिक्स करून घ्यायची. तर या पद्धतीने सर्व चटणी मसाल्यांना लागली आहे आणि कोथिंबीरही छान अशी मिक्स झाली आहे चटणीमध्ये. तर ही मी चटणी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर या पद्धतीने सर्व चटणी काढून घेते आणि हिला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण बॅटर तयार करून घेऊया बेसन पिठाचं. तर एका पातेल्यामध्ये मी एक वाटी बेसन पीठ घेऊन त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा हळदी घालायची आहे, थोडं थोडंसं पाणी घालून आपण याचं घटसर असं बॅटर तयार करून घेऊया. जास्त पातळही करायचं नाही आहे आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही आहे. बटाट्यांना लागेन, वड्यांना लागेन या पद्धतीने आपण त्याचं बॅटर बेसन पिठाचं तयार करून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं पाणी घालून यातल्या सर्व गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत आणि छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपलं जे बेसन पिठाचं बॅटर आहे ते छान असं तयार झालं आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त असा कलरही दिसतो आणि छान तयार झाले. तर आता आपण याचे वडे बनवून घेऊया. चटणी ही थंड झाली. तर या पद्धतीने हातावरती थोडीशी चटणी घेऊन त्याचा गोल गोळा बनवून घ्यायचा आहे. जसा की आपण लाडू बनवतो त्या पद्धतीने याला गोल बनवून घ्यायचा आहे.
तर या पद्धतीने तुम्हाला जेवढे बनवायचे आहेत तेवढे गोळे तुम्ही बनवून घेऊ शकता किंवा वडे बनवून घेऊ शकता. या पद्धतीने गोल बनवून घ्यायचे आहेत. तर चार ते पाच मी बनवून घेतले आहेत. तर आपलं जे बॅट बॅटर बनवलं आहे त्यामध्ये मी एक वडा घालून घेते आणि त्यावरती या पद्धतीने वरतून बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. आणि मी अगोदरच गॅसवरती कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलं होतं. आपलं तेल चांगलं असं गरम झालेलं आहे. तर मी एक एक करून दोन ते तीन वडे त्यामध्ये घालून घेते. तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही त्यामध्ये घालू शकता, जेवढे मावेल तेवढे. मी दोन घालून घेतले. तर यांना दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने दुसऱ्या बाजूने पलटी मारून तळून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपले जे बटाटवडे आहेत ते छान असे तळल्या गेलेत आणि बटाटवड्यांचा वासही खूप छान येतो. तर या पद्धतीने आपले वडे तळून झाले तर ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीचे उरलेले सुद्धा याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने बटाटवडे बनवले तर खायला टेस्टी लागतात. आपण हे चपातीसोबत सुद्धा खाऊ शकतो किंवा पावासोबतही खाऊ शकतो आणि करायलाही अगदी सोपी रेसिपी आहे. तर हे बघा, बाकीचे उरलेले बटाट्यांचे सुद्धा वडे मी काढून घेतले. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जे बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करून ऑलवरती टिक करा, म्हणजे माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ येतील त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि तुम्ही माझ्या रेसिपी बघू शकाल. रेसिपी पाहिल्याबद्दल thank you.